हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, माघ मास, पक्ष शुक्ल, तिथी मित्रांनो आजची दशमी तिथी आहे. रात्री नऊ वाजून सत्तावीस मिनिटानंतर एकादशी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो रोहिणी नक्षत्र आहे. सायंकाळी सहा वाजून चाळीस मिनिटानंतर मृग नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ऐंद्र योग आहे. सायंकाळी चार वाजून सोळा मिनिटानंतर वैधृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. सकाळी दहा वाजून आठ मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि रात्री नऊ वाजून सत्तावीस मिनिटानंतर वणीच करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु वृषभ राशीत, शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी सात वाजून बारा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चौतीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातात एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमानस्य ब्रह्मो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभुआदी षष्टी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे शुक्ल पक्षे भृगु आसरे रोहिणी नक्षत्रे ऐंद्र योगे तैतिल करणयुक्तायाम दशमेशपतित वीर गोत्रोत्पन्नमाम मी कडप्पा पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाची जे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी दहा वाजून आठ मिनिटांपर्यंत. या वेळेपर्यंत आपण हा संकल्प सोडू शकता, पण यानंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे.
आणि त्यात संकल्पामध्ये आपण करीत असलेल्या धार्मिक पूजेचा अवश्य उल्लेख करायचा, तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ अशा पद्धतीने दिलेले आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, तेरा, सोळा, सतरा, वीस, एक आणि एकवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक दहा, अकरा आणि सोळा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सात, दहा, सतरा आणि पंचवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक दहा, सोळा आणि सतरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सात, दहा, पंधरा, सतरा आणि एकवीस. मुहूर्त विभागामध्ये आता दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सात आणि चौदा. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सतरा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि पंचवीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सात, दहा, पंधरा, सतरा आणि एकवीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक बारा, तेरा, चौदा, वीस आणि चोवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सात, दहा, पंधरा, सतरा आणि एकवीस. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण केवळ भगवान विष्णू आणि त्यांच्या अवतारांचे यांना सोडायचं आहे, यांची आपण प्राणप्रतिष्ठा करू शकणार नाही. इतर देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपण करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळात करा, घरी करा किंवा मंदिरात करा. घरी करणार असाल तर नियम लक्षात घ्या मित्रांनो. महत्वाचा नियम म्हणजे प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर आपल्याला दुसऱ्या दिवशीपासून संबंधित देवतेचा अभिषेक घ्यावा लागतो आणि असा अभिषेक जर आपण घेणार नसाल तर एक दिवस आपल्याला ही प्राणप्रतिष्ठित असलेली मूर्ती देखील विसर्जित करायला सांगतात पुरोहित लोक. आणि मंदिरात काही प्रश्न येत नाही मित्रांनो. मंदिरामध्ये पंडिताच्या माध्यमातून रोज अभिषेकयुक्त सेवा तो होत असते आणि त्यामुळे तिथे जागृतपणा जास्त असतो मित्रांनो, जो घरी नसतो. तेव्हा आपण विचार करायचा आहे आणि मगच निर्णय घ्यायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपण आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुळात मुहूर्त नसल्याने त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी आहे मित्रांनो, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो, दशमी श्राद्ध कर्म आहे. आपले पूर्वज जर आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा आणि पितर काळामध्ये करा, तेव्हाच आपली पितरसेवा पंडिताच्या माध्यमातून संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, सायंकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांपर्यंत यमघंट योग आहे. हा यमघंट योग जनन शांती संबंधी आहे. या वेळेपर्यंत जे काही बालक जन्म घेतील त्यांची जनन शांती बारावे दिवशी मुहूर्त न पाहता करावी लागते. यानंतर मात्र आपल्याला मुहूर्त का काढावा लागतो आणि पंचांग बदलले की आपण सर्व सर्वजण विसरून जातो मित्रांनो. म्हणून हे वेळच्या वेळी काम केलेले चांगले मित्रांनो, बाळाच्या आरोग्यासाठी किंवा त्याच्या पुढील भविष्यासाठी. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला काही नव्याने होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकतो, पण पुढे चालून ते बंद पडले तर मग मात्र आपल्याला दोष लागू शकतो. तेव्हा विचार करून सुरू करावे मित्रांनो. रेग्युलर जे आहे ते आपण कधीही केव्हाही करू शकता. राहू काळ मित्रांनो दुपारी साडेदहा ते क्षमा करा सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आहे. या वेळेपर्यंत किंवा या दीड तासाच्या वेळेमध्ये आपल्याला महत्त्वाची कामे काही करायची असेल ते करू नका, ती इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. कारण राहू हा स्वामी असल्यामुळे, या राहूचा स्वा हा काळ असल्यामुळे तो अत्यंत प्रभावी असतो आणि म्हणून तो कामे बिघडवतो मित्रांनो. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये गुरु आजपासून मार्गी होत आहे, त्यामुळे त्याचा वक्रीपणा संपलेला आहे. मंगळ मात्र सहा डिसेंबर पासून ते चोवीस फेब्रुवारीपर्यंत वक्री असेल, नंतर पहिल्यासारखा तो मार्गी होईल. आता हा जो मंगळ आहे हा आपल्याला कसे फळ देणार आहे, तर यासाठी आपल्याला ना जवळच्या ज्योतिषाशी संपर्क करावा लागेल, कारण मंगळ त्याच्या स्थानासंबंधी दृष्टीसंबंधी आपल्याला फळ देईल आणि जसा आपल्या जन्मकुंडलीशी संबंधित असेल तसेच तो फळ देणार आहे मित्रांनो. त्या नात्याने मग ते फळ अशुभ असू शकते, शुभ असू शकते किंवा मिश्र स्वरूपाचे असू शकते. तेव्हा खात्री करण्यासाठी आपल्याला जवळच्या ज्योतिषाकडे जावे लागेल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.